गेल्या पंचवीस वर्षात पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी केवळ घोषणा झाल्या, पण प्रत्यक्षात त्या योजना कागदावरच आहेत. तरीही आमदार राहुल आवाडे आता अत्याधुनिक तंत्रज्ञानातून पंचगंगेचं प्रदूषण रोखू असं सांगून इचलकरंजीकरांची दिशाभूल करत आहेत. इचलकरंजीसाठी मंजूर झालेल्या सुळकुड पाणी योजनेला बगल देण्यासाठी नवा झेडएलडी प्रकल्प आहे का, असा सवाल महाविकास आघाडीनं पत्रकार परिषदेत उपस्थित केला.
पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी इचलकरंजीत तीन ठिकाणी झेडएलडी प्रकल्प उभारण्यासाठी सहाशे नऊ कोटी रुपये मंजूर झाल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं पत्रकार परिषद घेतली. नदी प्रदूषण रोखण्यासाठी राज्य शासनानं झेडएलडी प्रकल्पाला मंजुरी दिली याचं स्वागत करतो असं शशांक बावस्कर यांनी स्पष्ट केलं. पण झेडएलडी प्रकल्पामुळे पंचगंगेचं प्रदूषण थांबवून इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार नाही. शहरातील औद्योगिक सांडपाण्यावर काही प्रमाणात प्रक्रिया होईल, पण पंचगंगेच्या उगमापासून संगमापर्यंत एकशे एकाहत्तर ग्रामपंचायती, दोन महापालिका आणि एक नगरपालिकेचं सांडपाणी नदीत मिसळतंय. त्यावर उपाययोजना काय करणार असा प्रश्न बावस्कर यांनी उपस्थित केला. केवळ इचलकरंजीच्या पाण्यामुळे पंचगंगा दूषित होत नसून इचलकरंजीसाठी मंजूर झालेल्या सुळकुड योजनेला बगल देण्यासाठी झेडएलडी प्रकल्प आणलाय का असा सवाल बावस्कर यांनी उपस्थित केलाय. नागरिकांची दिशाभूल करणाऱ्या योजना आणून इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार नाही असं सागर चाळके यांनी सांगितलं. यावेळी सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे, भरमा कांबळे, भाऊसो कसबे, अमरजीत जाधव, वसंत कोरवी, सदामाला बादे, नागेश शेजाळे उपस्थित होते.